सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुसऱ्या बाजूने सोडा, सोडा दुसऱ्या बाजूने. समप्रमाणात गर्दी सोडा.
हळूहळू सोडत येतील तसे आत येऊ दे.
चला बाकी वाहनांमध्ये पूर्ण करा, पूर्ण बाकी पूर्ण करा.
रामचे कर्मचारी अधिकारी
बाकी वाहनांमध्ये पूर्ण करा, बाकी पूर्ण करा.
पुढे या, पुढे या. बीरम काय करा साहेब, मदत करा सगळ्यांना. वंदना बसुटे मिसिंग कक्ष या ठिकाणी यावे.
अभिवादन करण्याकरता येत आहे, त्यांना रस्ता करून द्यायचा आहे. रस्ता परिसरातील अभिवादनासाठी येत आहे, त्यांना रस्ता करून द्यायचा आहे.
अभिवादकांना विनंती आहे, जय भीम बोला, हळूहळू पुढे चला. डावी बाजू एका जागेवर बराच वेळ थांबलेले आहेत. शेटे साहेब ते चिंचे झाडाजवळचे सगळे बाजूला काढा. बराच वेळ एकाच ठिकाणी ग्रुप थांबलेला आहे. बाहेर काढा मॅडम, बाहेर काढा. शेख साहेब त्यांना बाहेर काढा ना, मदत करा त्यांना, मदत करा, मदत करा.
केसरबाई खंडेराव, केसरबाई
मदत करा.
चला वाहन कापा पाहिला, वाहन कापा पाहिला, चला निघायचं पुढे पंचवीसशे. वाहन कापा पाहिला.
केसरबाई
हळूहळू पुढे चालत.
चला इथली गर्दी कमी करायची, प्रशासकीय विभागातली गर्दी कमी करायची इथली.
केसरबाई खंडेराव मिसिंग कक्ष येथे आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी इथे यावे.
भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चालत राहा, गर्दी करू नका. मागून आपलेच बांधव मोठ्या प्रमाणात येत आहेत. आपण पुढे चालत राहा, हळूहळू चालत राहा, जय भीम बोला, पुढे चालत राहा, जय भीम बोला, पुढे चालत राहा. संभाजी दलाचे सैनिक कृपया मदत करा, कृपया मदत करा. जय भीम बोला, पुढे चालत राहा.
सेल्फीसाठी एका जागेवर थांबू नका, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चला पुढे चालत राहा. या ना, चला. जयस्तंभाच्या उजव्या आपण अभिवादन करावे, जय भीम बोलावे, हळूहळू पुढे चालावे. एव्हॅन एव्हॅन कर्मचारी अधिकारी पुढे घ्या, अभिवादकांना मदत करा. मागून मोठ्या प्रमाणावर बांधव येत आहेत, आपण पुढे.
आंबेडकरांची चित्र आहे, भारतीय संविधानाची उद्देशिका आहे आणि त्याला पंचशीलची चौकट आहे आणि ते त्याच्यावर निळा ध्वज आहे.
वीसशे वीसशे रुपये दिसते समता सैनिक दलाचे कर्मचारी पुढे चालत राहावं. रील्स फोटो आणि कृपया समता सैनिक दलाचे कर्मचारी कृपया आपल्या आसपास उभे असलेले बऱ्याच वेळचे मुलं तिथे उभे आहेत, त्यांना बाजूला करा. बऱ्याच वेळचे उभे आहेत, रेलिंगवर ते पडतायत, आपल्या विनंती आहे त्यांना बाजूला करा. बऱ्याच वेळचे त्या ठिकाणी उभे आहेत ते, आपल्या विनंती आहे त्यांना बाजूला घ्या.